खरोखर शुक्रदूत नगरीचा राजा शुक्रदूत म्हणतात. नित्य नियमानं राज्य आनंदामध्ये आणि प्रजा सुखी आहे. गडगंज अशी संपत्ती आणि असणार वैभव, पण मन हे आमचं नेहमी चिंतेमध्ये, कारण आमच्या पोटी पुत्र संतान नव्हतं. भगवंताची सेवा पूजा करून भगवंतानं एक प्रसाद म्हणून चिरंजीव ऋतुध्वज हा जन्माला घातला आणि पाहता पाहता ऋतुध्वज हा लहानाचा मोठा झाला, वयामध्ये आला आणि एक दिवस मुलाने हट्ट घेतला की बाबा, याच असणाऱ्या अभय अरण्यामध्ये जे काही चाललेले देवाधिकांचे आणि साधू संतांचे होम आणि यज्ञ याच रक्षण करण्यासाठी मी अभय अरण्यामध्ये जातोय. ज्या दिवसापासून चिरंजीव ऋतुध्वज हा अभय अरण्यामध्ये गेला, असणारी आम जनता अगदी चिंताग्रस्त झालेली आहे. पण हो, नेमाप्रमाणे सेवक आपल्या इथे असतात. आज एकाचाही पत्ता नाही. थोडा वेळ वाट पाहूया.
राम राम.
राम राम श्याम श्याम घालायला टाइम नाही.
क्या
आपण सिटीमध्ये आहे.
सिटी?
हो.
कोणची वाजवायची?
अरे, शहरामध्ये आहे.
असं म्हणा ना.
सेवका, उशीर लावू नकोस.
हो. हा.
तू आलास, तुला एक आनंदाची बातमी सांगणार आहे.
कुठली?
तीच म्हणजे चिरंजीव ऋतुध्वज अभय अरण्यामध्ये गेला.
हा. बरोबर आहे.
आणि असणारी आम जनता अगदी चिंताग्रस्त झालेली आहे.
हा. बरोबर आहे.
त्यासाठी राज्यामध्ये काहीतरी कार्यक्रम ठेवायचा आहे.
कार्यक्रम ठेवायचा?
होय.
चांगला चांगला.
पैसा किती जाऊ दे, परंतु कार्यक्रम चांगला चांगला झाला पाहिजे.
ठीक आहे महाराज, आपण चांगला चांगला कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम घेऊन येऊ. 5 मिनिटामध्ये सगळे नियोजन करून टाकू.
काही हरकत नाही, उशीर झालेला आहे.
चला भाऊ.
सुस्वागतम.